Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swamisutra vlog या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, सकाळ हसरी असावी, स्वामींची मूर्ती नजरेसमोर दिसावी. सकाळ नेहमीच हसरी असावी आणि स्वामींची मूर्ती नजरेसमोर दिसावी. मुखी असावे सदा स्वामींचे नाम, सोपे होऊन जाते मग सगळेच काम. मुखी असावे सदैव स्वामींचे नाम, सोपे होऊन जाते मग आपुले सगळेच काम, सगळेच काम. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेले आहे. बघा ना, या ओळींप्रमाणे जर आपण आपल्या प्रत्येक कामात स्वामींना सहभागी करून घेतलं तर नक्कीच ते पूर्णत्वास येते. अगदी सेवा देखील आपण करायची ठरवली ना तर स्वामींना अगदी हक्काने सांगायचं की स्वामी, ही सेवा मला करायची आहे. सेवा करण्याचा निर्णय जरी मी घेतलेला असेल तरीही ती पूर्ण करण्याचं काम मात्र मी तुमच्यावर सोपवत आहे. बघा, स्वामी ती सेवा आपल्याकडून कशी पूर्ण करून घेतात. बऱ्याचदा सेवा करताना आपल्याला खूप प्रश्न पडतो की अरे माझ्याकडून हे होईल का? तर हे होईल का असा प्रश्न विचारण्यापेक्षा स्वामी करून घेतील असं म्हटलं तर नक्कीच तुमची कुठलीही सेवा अपूर्ण राहणार नाही आणि त्याचं फळ तुम्हाला मिळणारच नाही असं कधीच होणार नाही. तर विश्वासाने स्वामींचं नाम घ्या आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. तर स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी जो स्वामी संदेश घेऊन आलेली आहे तो शेवटपर्यंत आवर्जून ऐका. नक्कीच स्वामी महाराजांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी सदैव राहण्यासाठी तुम्हाला मदत मिळेल, कारण संदेश नेहमी आपल्याला जगायचं कसं हे शिकवत असतात. तर चला जाणून घेऊया स्वामी महाराज आज आपल्या प्रत्येक भक्ताला काय सांगत आहे. स्वामी प्रत्येक भक्ताला सांगतात, अरे तू कसाही वागला तरीही कुणाचा ना कुणाचा अहंकार दुखावला जाणारच आहे. दुसऱ्याला नेहमी खुश ठेवण्याच्या नादात तू स्वतःचं अस्तित्व विसरू नकोस. स्वतःचा आत्मसन्मान गमावण्याचा मूर्खपणा तू कधीही करू नकोस. अरे कितीही ठरवलं ना तरीही एक वेळेस तू सगळ्यांना आनंद नाही वाटू शकत, सगळ्यांचंच मन नाही धरू शकत. म्हणून जमेल तेवढं आणि झेपेल तेवढं सुख वाटण्याचा, आनंद देण्याचा प्रयत्न नक्कीच कर. सगळ्यांचा सन्मान ठेवण्याचा देखील तू प्रयत्न करत राहा, पण ज्याचा त्याचा अहंकार त्याने त्याने सांभाळायचा असतो हे मात्र लक्षात घे. त्याच्या अहंकारासाठी तू स्वतःचं अस्तित्व पणाला लावू नकोस. वेळ आली तर चटणी भाकरी खाऊन दिवस काढ, पण तुझ्या जवळच्या लोकांपर्यंत हात पसरवायला जाऊ नको.
कारण ते जितकं तुला देणार नाही ना, त्यापेक्षा कित्येक पटीनं तुला ऐकवून दाखवतील. आणि एक दिवस मग अशाने तुझा वारंवार अपमान होऊन या अपमानाच्या ओझ्याखाली तू संपुष्टात येशील. म्हणून नेहमी स्वतःचं अस्तित्व जपण्याचा प्रयत्न तू स्वतः कर. अरे, घेतलेलं कर्ज एक वेळेस फेडता येतं, घेतलेलं कर्ज एक वेळेस फेडता येतं, पण घेतलेले उपकार मात्र कधीच फिटत नाही. ते नेहमी ऐकावेच लागतात. हे बघ, फूल झाडावरही सुकतं आणि देवाला वाहिलं तरीही ते सुकतं. तसंच तुझं आयुष्य आहे. तू वाईट जरी केलं ना तरीही तुझं आयुष्य एक दिवस संपणारच आहे. आणि तू कितीही चांगलं केलं तरीही तुझं हे आयुष्य एक ना एक दिवस संपणारच आहे. पण फुलाला देवाच्या चरणी संपण्याला जो अर्थ प्राप्त होतो ना, तो झाडावर सुकण्याला होत नाही. म्हणून तुझं आयुष्याचं देखील तसंच आहे. जेव्हा तू तुझ्या आयुष्यात चांगले कर्म करून संपवण्यासाठी प्रयत्न करतो ना, तेव्हा खऱ्या अर्थाने तुझ्या आयुष्याला एक अर्थ प्राप्त होतो. अरे, प्रत्येक फूल झाडावर छान दिसतं, परंतु जेव्हा ते देवाच्या चरणांपाशी जातं तेव्हा त्याचं एक वेगळं महत्त्व असतं. आणि म्हणूनच प्रत्येक फुलाला देवाच्या चरणांजवळ जावंसं वाटतं. तसंच तुझं आयुष्य आहे. हे आयुष्य प्रत्येकाला आम्ही सारखंच दिलेलं आहे, पण जो हे आयुष्य चांगले कर्म करून सुंदर बनवण्याचा प्रयत्न करतो ना, त्याचं आयुष्य खरंच अगदी सोन्यासारखं असतं आणि त्याचं आयुष्य त्याला जगण्यामध्ये एक प्रकारचा नवीन आनंद देखील देत असतं. म्हणून शक्य होईल तितके चांगले कर्म करत राहा आणि दुसऱ्यांना मदत करण्याचा प्रयत्न कर. आणि हो, इतकं करूनही जर कोणी तुझ्या वाट्याला जात असेल, कोणी तुझं वाईट करण्याचा विचार करत असेल तरीही तू काळजी करू नकोस. अरे, तू जेव्हा इतरांचं चांगलं करण्याचा प्रयत्न करतो तेव्हा तुझं वाईट करणाऱ्यांकडे आम्ही पाहत असतो आणि त्यांचं काय करायचं हे आम्ही ठरवत असतो. जीवन म्हणजे काय याचा अर्थ तुला समजून घ्यायचा असेल ना, तर फक्त पुढील 3 ठिकाणांना आवर्जून भेट देऊ नये. तेव्हा खऱ्या अर्थाने तुला तुझ्या जीवनाची किंमत समजेल, तुझं जीवन म्हणजे काय आहे ते तुझ्या लक्षात येईल. तर बघ, त्यातलं सगळ्यात पहिलं ठिकाण म्हणजे रुग्णालय. अरे, रुग्णालयात गेल्यावर तुझ्या लक्षात येईल की तुला मिळालेल्या चांगल्या आरोग्या इतकं सुंदर या जगात काहीच नाही. ज्याचं आरोग्य चांगलं असतं त्याला सगळं काही प्राप्त होतं.
पण एकदा की एखादा अवयव निकामी झाला, तो बदलायचा म्हटला तर लाखो रुपये तुला त्या दवाखान्यात, त्या रुग्णालयात मोजावे लागतात. पण हे अवयव, हे आयुष्य आणि हे सुंदर शरीर तुला परमेश्वराने फुकट दिलेलं आहे. पण जेव्हा हे चांगलं असतं तेव्हा तू त्याची किंमत ठेवत नाही. अरे, तुला मिळालेलं हे सुंदर शरीर देवाची ठेव आहे आणि ही जपण्याचा प्रयत्न कर. आणि म्हणूनच तुला सांगतोय, तुला हे सुंदर शरीर मिळालेलं आहे, तुला हे सुंदर नेत्र मिळाले आहे, तर या नेत्रांनी तू त्या भगवंताला पहा. तुला दोन हात मिळालेले आहे, तर हे दोन्ही हात तू भगवंतासमोर जोड. तुला हे मस्तक मिळालं आहे तर हे मस्तक नेहमी भगवंताच्या पायावर टेकव. तुला पाय मिळालेले आहे तर या पायांनी चालत तू त्या भगवंतापर्यंत जा. तुला हृदय मिळालं आहे तर त्या हृदयात तू नेहमी भगवंताला स्थान दे आणि मुखामध्ये सदैव त्याचं नाम घे. अरे, जेव्हा तू अशा पद्धतीने तुझ्या प्रत्येक अवयवाचं महत्त्व समजून घेतो आणि भगवंताशी एकरूप होण्याचा प्रयत्न करतो तेव्हा खऱ्या अर्थाने हा भगवंत तुझा होतो. त्यानंतर दुसरं ठिकाण म्हणजे तुरुंग. तुला हा निसर्ग फिरण्याचं स्वातंत्र्य आहे, या जगात कुठेही वावरण्याचं तुला स्वातंत्र्य आहे. पण जेव्हा तू तुरुंगात जाशील तेव्हा तुला कळेल की अरे खरंच स्वातंत्र्यामध्ये किती सुख आहे. जेव्हा तू चार भिंतींच्या आत अडकतो ना तेव्हा खऱ्या अर्थाने तुला वेळेची किंमत कळते आणि तेव्हा तू ठरवतो, तेव्हा तुला वाटतं की अरे त्या वेळेत मी असं केलं असतं तर बरं झालं असतं, तसं केलं असतं तर बरं झालं असतं. म्हणूनच ह्या तुरुंगात अडकून बसण्यापेक्षा हा निसर्ग तुला मिळालेला आहे, त्याचं सौंदर्य जप, त्याचा सन्मान करायला शिक. नक्कीच तू जे ह्या निसर्गाला देतो, तू जे ह्या ब्रह्मांडाला देतो ते तुझ्याकडे परत येत असतं, हे लक्षात घे. आता तिसरं ठिकाण म्हणजे स्मशान. अरे, स्मशानभूमीत गेल्यावर जीवनाचा खरा अर्थ लक्षात येतो, जीवनाचं मोल काय आहे हे तुझ्या लक्षात येतं. आज तू इथे तुझ्या पायांनी चालत आलेला आहेस, पण एक दिवस असाही येणार आहे की तिथे तुला चार लोक उचलून घेऊन येणार आहे आणि तुझ्या डोळ्यासमोर जसा एक देह जळताना तू पाहत आहेस तसाच तुझा देखील देह असाच जळणार आहे आणि माती मोल होणार आहे. म्हणून लक्षात ठेव, शरीर हे काही काळापुरती ठेव आहे, त्याची घमेंड तू कधीही करू नको. अरे, तुला सौंदर्य जपायचं असेल तर वरवरच्या शरीरापेक्षा तुझ्या मनाची सुंदरता जपण्याचा प्रयत्न कर. लक्षात ठेव, शरीर तुझं मातीचं, श्वास तुझा उधार आहे. शरीर तुझं मातीचं, श्वास तुझा उधार आहे. अरे, घमेंड कशाची करतोस? हे जीवन तर तुझ्या या स्वामींनी दिलेली काही दिवसांची ठेव आहे, तुझ्या या स्वामींनी दिलेली काही दिवसांची ठेव आहे.
म्हणून हा मनुष्य देह लाभला आहे तर होता होईल तितका आनंद वाटण्याचा प्रयत्न कर आणि आमची भक्ती करण्याचा प्रयत्न कर, नामस्मरण कर. जेव्हा तू अशा प्रकारे तुझं आयुष्य व्यतीत करशील तेव्हा आम्ही देखील तुला सांगू, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, संदेश कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले संदेश ऐकत रहा. धन्यवाद.